स्वतःच्या मार्गावर चालण्याचे महत्त्व, भगवद्गीतेचे विचार. आजच्या युगात आपण कोणत्याही गोष्टीत यशस्वी होऊ शकतो जर आपण त्याला योग्य प्रकारे सादर केले. पण भगवद्गीता आपल्याला सांगते की स्वतःच्या मार्गावर चालणे अधिक महत्त्वाचे आहे, जरी त्यात अपयश आले तरी. चला, या विचारांचा सखोल अभ्यास करूया. स्वतःच्या मार्गावर चालण्याचे महत्त्व. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावहः, म्हणजेच स्वतःच्या धर्मात अपयश आले तरी ते चांगले आहे, परधर्मात यश मिळवणे भयावह आहे. याचा अर्थ असा की आपण आपल्या स्वतःच्या मार्गावर चालणे महत्त्वाचे आहे, जरी त्यात अपयश आले तरी. स्वतःच्या मार्गावर चालण्याचे फायदे. खरे यश. इतरांच्या जीवनात यश मिळवणे आपल्याला खरे समाधान देत नाही. खरे यश तेच आहे जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या मार्गावर चालतो. स्वतःची ओळख. स्वतःच्या मार्गावर चालताना आपल्याला स्वतःची खरी ओळख मिळते. आपले मूल्य, आवाज आणि विचार यांचा सन्मान होतो. विकास. स्वतःच्या मार्गावर चालताना आपल्याला अनेक अडचणी येतात, पण त्या अडचणी आपल्याला शिकवतात आणि आपला विकास करतात. स्वातंत्र्य. इतरांचे अनुकरण करणे थकवणारे असते, पण स्वतःचे जीवन जगणे मुक्त करणारे असते. स्वतःच्या मार्गावर चालताना येणाऱ्या अडचणी. भीती. स्वतःच्या मार्गावर चालताना भीती वाटू शकते, कारण तो मार्ग अनिश्चित असतो. समाजाचा दबाव. समाज आपल्याला इतरांच्या मार्गावर चालण्याचा दबाव आणतो, पण आपल्याला स्वतःच्या मार्गावर चालण्याचे धैर्य दाखवावे लागते. अपयश. स्वतःच्या मार्गावर चालताना अपयश येऊ शकते, पण ते अपयश आपल्याला शिकवते आणि पुढे जाण्याची प्रेरणा देते. भगवद्गीता आपल्याला शिकवते की स्वतःच्या मार्गावर चालणे महत्त्वाचे आहे, जरी त्यात अपयश आले तरी ते आपल्याला खरे समाधान आणि यश देते. त्यामुळे आपल्या जीवनात स्वतःच्या मार्गावर चालण्याचे धैर्य दाखवा आणि खरे यश मिळवा.